मुंबई महानगरपालिकेचे निकाल हाती यायला सुरुवात झालेली आहे आणि अपेक्षेप्रमाणे शिवसेनेने मुसंडी मारल्याचे दिसत आहे. मागच्या वेळेपेक्षा शिवसेनेला पाच जागा आता जास्त मिळाल्याचे इथे दिसतंय. ऐंशी जागांवर जवळपास शिवसेनेची आघाडी आहे. त्याच्यामुळे सर्वांनी जो वर्तवलेला अंदाज होता की मुंबईमध्ये शिवसेना ही मुसंडी मारणार, हे खरं होताना दिसतंय. आपल्यासोबत Loksatta चे ज्येष्ठ पत्रकार संदीप आचार्य इथे आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की हा नेमका जो प्रभाव आहे तो कशामुळे दिसून येतोय.
असं आहे, भारतीय जनता पार्टीने <clears throat> ज्या पद्धतीने युती तोडली आणि युती तोडल्यानंतर ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंडांची भरती करण्यात आली, ओमी कलानीपासून ते म्हणजे प पप्पू कलानीचा मुलगा याच्यापासून ते राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमधल्या असंख्य गणंगांना घेतल्याचा परिणाम आज तुम्हाला दिसून येत आहे. ज्या पद्धतीने खरं म्हणजे शिवसेनेबरोबर युती करणं शक्य होतं, शिवसेनेची ती भूमिका होती, परंतु त्याच्यानंतर ही जी युती तुटली त्याच्यामुळे शिवसेना शिवसेनेची एक तर पक्षबांधणी चांगली होती, उद्धव ठाकरेंनी मेहनतही खूप घेतली होती आणि मुख्यमंत्री ज्या पद्धतीने भाषणं करत होते, जी भाषा वापरत होते, त्या सगळ्याचा हा परिपाक आहे जे मुंबईकरांनी ते नाकारलेलं आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे दादरसारख्या भागामध्ये जिथे मागच्या निवडणुकीमध्ये मनसेने सर्व सहाहीच्या सहाही जागांवर विजय मिळवला होता, तिथे शिवसेना सध्या आघाडीवर दिसते आणि मनसेचं प्राबल्य आहे ते कमी झाल्याचे दिसतंय. तर याबद्दल काय सांगाल?
असे आपण जर बघितलं असेल तर राज ठाकरेंनी काम करण्यापेक्षा इव्हेंट मॅनेजमेंट करण्यावर फारसा भर दिला होता. राज ठाकरे कुठेही काम गेल्या दोन वर्षामध्ये फारसं काही काम करताना पक्ष म्हणून, बांधणी म्हणून या सगळ्या याच्यामध्ये ते कुठेच दिसत नव्हते. मनसेचा तशा अर्थाने मुंबईत फारसा प्रभाव नव्हता. संदीप देशपांडे गटनेते हे एकटेच या सगळ्या याच्यामध्ये काम करताना दिसत होते चित्र. आणि प्रचारामध्ये मनसे शेवटच्या अगदी शेवटच्या क्षणाला आले. अर्थात कौटुंबिक काही कारणामुळे त्याच्यातला एक भाग जरी सोडला तरी त्याच्या आधी मनसे कुठेही नव्हतं. मनसेमधून गेल्या आपण बघितलं असेल वर्षभरामध्ये सातत्याने गळती सुरू होती. नाशिकमध्ये, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये, सगळीकडे महाराष्ट्रभर मनसेमधनं पदाधिकारी बाहेर जात असताना राज ठाकरे शांत बसून होते. त्यांचा स्वतःवरती नको तेवढा विश्वास ते प्रकट करत होते. दोन राहिले तरी मी पुन्हा तिचे दोन लाख करीन ही भाषा वापरत होते. लोकांना गृहीत धरण्याचा फटका मनसेला बसला आहे आणि त्याच वेळेला शिवसेनेने पद्धतशीरपणे बांधणी केली, लोकांमध्ये विश्वास निर्माण केला, काम केलं आणि त्याच्यामुळे शिवसेना पुन्हा दादरमध्ये प्रस्थापित झाल्याचं आता दिसून येते.
मुंबई ठाण्यामध्ये मनसेचा प्रभाव कमी झाला आहे, पण सर्वात महत्त्वाचं जिथे मनसेची सत्ता होती, एखादी सत्ता दिली होती मागच्या वेळेला नाशिककरांनी, त्या नाशिकमध्येही मनसेचा माजी महापौर पराभूत झाल्याचं सध्या ऐकू येत आहे. तर नाशिकमध्ये त्यांनी विकासाचं मॉडेल राबवलं, तुम्ही विकासाला साथ द्या असं त्यांनी म्हटलं होतं, परंतु तिथे भाजपची आघाडी दिसत आहे. तर या सगळ्याबद्दल काय सांगाल? म्हणजे नागरिकांचा हिरमोड झाला आहे आणि राज ठाकरेंनी खरंच कामं केलेली आहेत की लोकांना बदल तिथे पण हवा आहे?
मनसेने खरंच कामं केली असती. खरं म्हणजे हे अजूनही सगळ्यांनाही याची कल्पना आहे, कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकचा हा झालेला विकास आहे.
आणि मनसेने खरंच तशा प्रकारे विकास केला असता, नाशिकला एक रोड रोल मॉडेल केलं असतं, दोन वर्षामध्ये अशा प्रकारे पाचशे किलोमीटर रस्ते वगैरे जे काही मनसेतर्फे सांगण्यात येते, हे जर खरंच वास्तवात असतं ना तर खरं म्हणजे मनसेचे मनसे देशामध्ये नंबर एकला आली असती. हे वास्तवातलं चित्र नाही, हे सर्वांना माहिती आहे, नाशिककरांना त्याची कल्पना आहे. पण त्याचबरोबर हेही लक्षात घेतलं पाहिजे, गेल्या दोन वर्षामध्ये मनसेचे त्रेचाळीसमधनं जवळजवळ तेवीसहून अधिक नगरसेवक का फुटून बाहेर पडले? मनसेचे सर्व आजच्या सर्व नाशिकचे आमदार, माजी आमदार जे होते ते पक्षातून का बाहेर पडले, याचा विचार कधीही कोणी केला नाही. जनता ते बघत होती, करत होती आणि ही सगळी मंडळी जेव्हा जात होती त्या सगळ्या कालखंडामध्ये राज ठाकरे शांत होते. मनसेमधून फारशी कुठे रिॲक्शन दिसत नव्हती. ते स्वाभाविकपणे असं गृहीत धरत होते, कोणी गेले तरी आम्हाला फरक पडत नाही. तर हे असं नसतं. कार्यकर्त्यांनी तिथे नाशिकमध्ये खूप मोठी बांधणी केली होती, वसंत गीतेंसारखे चांगले कार्यकर्ते होते. ही सगळी माणसं जी मनसेची होती, जी राज ठाकरे यांना सुरुवातीपासून त्यांच्या अगदी अडचणीच्या काळात प्रत्येक वेळेला साथ दिली होती, ही सगळी माणसं सोडून गेल्यामुळे जर ह्यांचीच माणसं सोडून जात आहेत तर जनतेने यांच्यावर विश्वास का ठेवावा, हा एक प्रश्न होता. याचा अर्थात असा एक मुद्दा उपस्थित केला जातो की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होती. राज ठाकरेंच्या सभांना पहिल्या दिवसापासून गर्दी होती, पक्षस्थापनेपासून एक क्रेज होती, कारण शिवसेनेतून बाळासाहेबांच्या हयातीमध्ये ते उठून बाहेर पडले होते. पण त्याच्यानंतर ज्या विश्वासाने लोकांनी त्यांना मत दिलं होतं की मी मी काहीतरी एक वेगळं करून दाखवीन, हा एक विश्वास त्यांनी त्यावेळेला दिला होता. हा कालांतराने तो विश्वास टिकवायला मनसे कमी पडली, किंबहुना सपशेल नापास झाली. त्यांनी वेळोवेळी सांगितलं आम्ही महानगरपालिका निवडणुकीत नगरसेवकांना घेताना परीक्षा घेऊ. गेल्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये परीक्षेचं एक नाटक झालं, या निवडणुकीत त्याची गरज नाही म्हणून सांगितलं गेलं. धोरण सातत्याचा लकवा मनसेच्या बाबतीमध्ये जो दिसून येतो त्याची किंमत मनसेला आज चुकवायला लागली.
नक्कीच, धन्यवाद सर. आपण पाहिलं की कशा पद्धतीने शिवसेनानी पुढाकार घेतलेला आहे आणि कशा पद्धतीने मनसेची पिछेहाट झालेली आहे. हे सर्व निवडणूक निकालाचे लाईव्ह अपडेट्स आपण पाहतच राहणार आहोत. अधिक बातम्यांसाठी आणि ताज्या घडामोडींसाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.